नमस्कार, मी दीप्ती, दीप्तीज फूड स्टुडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते.
तर आज आपण बघणार आहोत चविष्ट आणि झटपट होणारी अशी शेवभाजी. त्यासाठी मी इथं 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्याच तव्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. मी इथं 1 वाटी खोबरं बारीक खिसून घेतलेलं आहे. ते आपल्याला व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता खोबरं देखील व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 बारीक टोमॅटो चिरून घालायचे आहेत, मूठभर कोथिंबीर, 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. हे आपल्याला 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं आणि लसूण याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय आपली पेस्ट देखील इथं रेडी झालेली आहे. एका कढईमध्ये मी आता 2 चमचे तेल घेणार आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये 2 ते 3 तमालपत्र घालून घ्यायचे आहेत. तमालपत्र व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट केली आहे ती पेस्ट घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण काही सुके मसाले घालणार आहोत. चवीनुसार मीठ, लाल तिखट, काळा मसाला, धनेपूड, जिरेपूड, हळद आणि गरम मसाला हे आपल्याला आता त्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. घरात कुठली भाजी नसेल आणि तुम्हाला चमचमीत असं काहीतरी खावंसं वाटलं तर अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. 3 ते 4 मिनिटं हा मसाला मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपल्याला इथं गरम पाणी घालून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय शेवभाजीच्या रश्श्याला व्यवस्थित अशी उकळी फुटलेली आहे. या उकळलेल्या रश्श्यामध्ये आता आपण मोठी शेव घालून घेणार आहोत. मी 1 वाटी इथं मोठी शेव घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपली शेवभाजी इथं खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ही शेवभाजी तुम्ही भात, भाकरी किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. अशा प्रकारे शेवभाजी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.